पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खोपोलीमधील डोंगराळ भागात असलेल्या झेनिथ वॉटरफॉलमध्ये अडकलेल्या पर्यटकांना सुरक्षित रेस्क्यू करण्यात आले. तामिळनाडू येथील काही युवा पर्यटक मुंबई येथून टॅक्सी करून खोपोलीतील झेनिथ वॉटरफॉलला गेले होते. त्यातील दोन पर्यटक धबधब्याच्या ओढ्यावर अडकले असल्याची माहिती मिळाली. परंतु प्रत्यक्ष जागेवर गेल्यानंतर एकूण पंधरा पर्यटक धबधब्याच्या मार्गावरील ओढ्यात अडकले होते. घाटमाथ्यावर पाऊस जोरदार झाल्यामुळे खोपोली खंडाळ्याच्या सह्याद्री रांगेतील धबधबे, ओढे, नाल्यांना पाणी वाढले आहे. खोपोली पोलिसांची टीम, खोपोली फायर ब्रिगेडची टीम आणि हेल्प फाउंडेशनच्या टीमने प्रत्यक्ष झेनिथ वॉटरफॉल आणि परिसरातून पर्यटकांना बाहेर काढले. वॉटरफॉलचे रील पाहून पर्यटक प्रचंड पाऊस असताना देखील या ठिकाणी आले होते. जवळपास पंधरा पर्यटकांना सुरक्षित रेस्क्यू करण्यात आले. खोपोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे यांनी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी येथे तैनात केले आहेत.